बारामती येथील स्वयंसिद्ध युवती संमेलनात पंढरपुराच्या कर्मवीरांचा युवतींचा सहभाग. नमस्कार, मी प्राची राजपुरोहित, कर्मवीर बातमीपत्रात आपले स्वागत. बारामती येथील शारदाबाई महिला आर्ट्स, कॉमर्स अँड सायन्स महाविद्यालय येथे 4 जानेवारी ते 7 जानेवारी या कालावधीमध्ये 3 दिवसीय स्वयंसिद्ध युवती संमेलन नुकतेच संपन्न झाले. या संमेलनामध्ये पंढरपूर येथील कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालयाच्या वाणिज्य विभागातील विद्यार्थिनींनी सहभाग नोंदवला. या संमेलनाच्या माध्यमातून महिलांच्या सक्षमीकरणासंदर्भातील विविध मुद्द्यांवर मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलचे MD doctor रिजबूट आणि सुनंदाताई राजेंद्र पवार यांनी मार्गदर्शन केले. या व्याख्यानातून आरोग्य, महिलांचे मानसिक व शारीरिक सक्षमीकरण, महिला आत्मनिर्भरता, नेतृत्व विकास तसेच समाजात महिलांची भूमिका याबाबत चर्चा करण्यात आली. या संमेलनात विद्यार्थ्यांना रोजगार, शिक्षण, सामाजिक सहभाग आणि नेतृत्व विकास याबाबत माहिती देण्यात आली. उपस्थितीमध्ये मान्यवरांनी सर्व विद्यार्थी व महिलांना आत्मनिर्भर बनून समाजात सक्रिय भूमिका घ्यावी असे आवाहन केले. या संमेलनात घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये महाविद्यालयातील BCom भाग 3 मधील विद्यार्थिनी स्वाती मनगेनी हिला सर्वोत्कृष्ट सहभागी स्वयंसिद्ध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या संमेलनात महाविद्यालयातील प्राध्यापक प्रगती पारेकर व प्रेरणा भोसले यांच्यासह 10 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. संमेलनामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान वाढण्यास मदत झाली असून अशा उपक्रमामुळे महिलांच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळते असे मत प्राध्यापक भोसले व सहभागी विद्यार्थ्यांनी यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी प्रेरणा, प्राध्यापक प्रेरणा मनोज भोसले. मी स्वयंसिद्ध या कार्यक्रमासाठी 10 मुली ज्या आम्ही महाविद्यालयातून घेऊन गेलो होतो, त्यासाठी 2 प्राध्यापक आम्ही उपस्थित होतो. तर स्वयंसिद्ध हे संमेलन युवती संमेलनासाठी स्थापित केलं होतं. गेले 13 वर्ष ते संमेलन राबवत आहेत. तर ते शारदाबाई महिला महाविद्यालय येथे राबवण्यात येत होतं. मग 10 विद्यार्थिनी व 2 प्राध्यापकांना नेण्याचा एकच उद्देश होता की बाकीच्या महाविद्यालयातील ज्या कोणी विद्यार्थिनी आहेत त्यांना मोटिवेट करण्यासाठी, ज्या लिडरशिप करणाऱ्या विद्यार्थिनी आहेत त्यांना घेऊन जाण्याचा उद्देश होता की बाकीच्या मुलींना पण तसं ट्रेनिंग द्यावं किंवा ते संमेलन इथं राबवण्यात यावं अशा उद्देशानं आम्ही घेऊन गेलो होतो. तर त्याच्या वेगवेगळ्या महाविद्यालयात नोडल ऑफिसर करण्यात आलेले आहेत. तर मग वाणिज्य विभागातील केदार मॅडम ह्या नोडल ऑफिसर होत्या आणि आम्ही त्यांच्या अंतर्गत तिथे उपस्थित होतो. तर ते स्वयंसिद्ध हे संमेलन युवतीसाठी खूपच महत्त्वाचं होतं आणि मला असं वाटतं की त्याचा वापर भविष्यात बऱ्याच महिलांना होईल किंवा विद्यार्थिनींना होईल.
नमस्कार, मी स्वाती लक्ष्मण मनगिनी, BCom third इयरची विद्यार्थिनी. आम्ही स्वयंसिद्धा कार्यक्रमासाठी Shardabai Pawar arts commerce and science college येथे दिनांक 4 ते 7 जानेवारीच्या दरम्यान गेलो होतो. अशा गोष्टी सांगितल्या गेल्या की कॉलेज स्तरावरती ते सांगू नाहीच शकत असा विषय म्हणजे प्रेम आणि आकर्षण या विषयावरती आम्हाला सांगितलं गेलं आणि उद्योजक कसं बनायचं याचंही आम्हाला मार्गदर्शन या कार्यक्रमामध्ये दिलं गेलं.
आम्ही हे सर्व मार्गदर्शन योग्यरित्या घेऊन आम्ही अनेकांना ती माहिती पोहोचू आणि अनेकांपर्यंत आम्हीही पोहोचण्याचा प्रयत्न करू, कारण आमच्या महाविद्यालयातून एकूण 10 विद्यार्थिनी आम्हाला नेलं होतं. त्या ज्या लीडरशिप करू शकतात आणि लीडरशिप करण्याच्या पात्रतेच्या आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांनी तिथे नेलं होतं आणि त्या लीडरशिप करणाऱ्या मुलीही ती माहिती अनेक महाविद्यालयांमधील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतील ही अपेक्षा व्यक्त करते आणि आम्ही अवश्य ती माहिती इतरांपर्यंत.